कवळे कवळे साहेब. नाही, या या आले तर काय अडचण नाही.
कोणत्या प्रभागामध्ये?
आज शिर्डी_नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि खूप उत्साहाच्या वातावरणामध्ये बरेच उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवार आले होते. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मी स्वतः शहराध्यक्ष आहेच, पण मी 9 नंबर प्रभागामध्ये ब या जागेवरती सर्वसाधारण जागेसाठी मी अर्ज या ठिकाणी आज दाखल केलेला आहे. माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 9 मध्ये अ या जागेवरती अलका वाल्मिक गोतीस या देखील उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या महायुतीमध्ये टोटल 3 जागा लढवत आहे. महायुती शिर्डीमध्ये भारतीय जनता पार्टी पक्ष असेल, शिवसेना पक्ष असेल व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे तिन्ही पक्ष एकत्रित येऊन या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जात आहे. आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा या पॅनलचं पूर्ण काम या ठिकाणी होणार आहे. आमच्या राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच काम करत आलेला आहे. आमचे तालुक्याचे कोपरगाव तालुक्याचे आमदार माननीय आशुतोषदादा काळे तसेच प्रदेश सरचिटणीस संग्रामदादा कोते, बाबासाहेब आप्पा कोते तसेच रमेश भाऊ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी शहराची राष्ट्रवादी काँग्रेस सतत चांगल्या सामाजिक उपक्रम असतील, राजकीय उपक्रम असतील हे नेहमी घेत असतं आणि त्याच अनुषंगाने आम्ही या जनतेपर्यंत जे लोकांचे कामं करण्यासाठी या ठिकाणी 3 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणून आम्ही या रिंगणात उतरलेलो आहोत. आज आम्ही अर्ज देखील दाखल केलेला आहे आणि निश्चितच महायुती म्हणून 23 जागा व नगराध्यक्षाची 1 जागा या सर्व जागेवरती आम्हाला एक चांगलं घवघवीत यश मिळेल असं मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो आणि अशी अपेक्षा बाळगून थांबतो.
विजन काय असेल आता याच्या पुढे?
विजन आमचं एकच आहे की जनता नगरसेवकांना निवडून देताना बघते की कोण माणूस आपले कामं करू शकतो. सर्वसामान्य जनतेपर्यंत उमेदवारांना पोहोचणं असेल, सर्वसामान्य जनतेचे छोटे मोठे जे कामं असतात त्याच्यामध्ये समजा रस्ते असतील, पाण्याचे प्रश्न असतात, लाईटचे कामं असतात, ड्रेनेजचे असतात, प्राथमिक हे कामं झाल्यानंतर वैयक्तिक पण कागदपत्रांचे कामं मतदारांचे असतात, तर ते कामं आपण या ठिकाणी उमेदवारांनी आम्ही सर्व मिळून ठरवलं आहे की मतदारापर्यंत जायचं आणि सर्व त्यांचे कामी मार्गी लावण्यासाठी आम्ही उमेदवारी करत आहोत. तसंच शिर्डी शहरामध्ये शिर्डीचा विकास तर खूप झपाट्याने होतो आहे.
पण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शिर्डी शहराची अजून कशी प्रगती करता येईल त्याच्यावरती आम्ही या ठिकाणी भर देतो आहे. आमच्या प्रभागामध्ये सगळ्यात प्रामुख्याने जो प्रश्न होता तो घरकुलाचा होता. जे नाला जो आहे, नाला शेजारी बरेच घरं होते, त्यांच्या त्या घराच्या लोकांना या ठिकाणी घरकुल देण्याचं काम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, माननीय सुजयदादा विखे पाटील असतील, तसंच महायुतीचे नेते म्हणून अजितदादा आणि एकनाथराव शिंदे यांनी सर्वांच्या सहकार्याने त्यांचं काम या ठिकाणी होत आहे. त्या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे.
जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला मी एकच आवाहन करतो की आता निवडणूक आहे, प्रत्येकाला लोकशाहीमध्ये निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, पण जनतेने देखील की उमेदवार कोण आहे, कसा आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, तो आपल्यासाठी काय करू शकतो भविष्यामध्ये आणि त्यांचे नेते पण कोण आहेत. शेवटी कसं असतं की का निवडणूक लढवतो पण त्या माणसाकडून आपलं काम देखील भविष्यात झालं पाहिजे, हा विचार करून जनतेने आम्हाला मतदान करावं अशी मी त्यांना नम्र आवाहन करतो.